Amravati Lok Sabha मतदारसंघात भाजपच्या नवनीत राणा यांचा पराभव करून काँग्रेसचे बळवंत वानखेडे अमरावतीमधून जायंट किलर ठरले. याच अमरावती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघात बच्चू कडू यांची प्रहार जनशक्ती, रवी राणा यांची युवा स्वाभिमान की भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना कोणत्या पक्षाचं वर्चस्व राहील? या 6 विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल? नवनीत राणा पाठोपाठ रवी राणांचा बी या विधानसभा मतदारसंघातून पराभव होईल का ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे यूट्यूब चॅनल. अमरावती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारा पहिला विधानसभा मतदारसंघ बडनेरा विधानसभा मतदारसंघ. बडनेरा विधानसभा मतदारसंघातून युवा स्वाभिमान पक्षाचे रवी राणा हे विद्यमान आमदार आहेत. हा विधानसभा मतदारसंघ रवी राणा यांचा बालेकिल्ला मानला जातो. या विधानसभा मतदारसंघातून रवी राणा 2009ला पहिल्यांदा तर 2014 आणि 2019 असे 3 वेळा आमदार राहिले. अमरावती लोकसभा मतदारसंघातील बच्चू कडू, यशोमती ठाकूर, विद्यमान आमदार बळवंत वानखेडे हे सर्वच नेते रवी राणा यांच्या विरोधात असल्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून ह्यावेळेस रवी राणा यांची आमदारकी धोक्यात येऊ शकते. रवी राणा यांच्या विरोधात शिवसेनेच्या प्रीती बंड यांनी आमदारकीसाठी तयारी सुरू केली आहे. त्यामुळे या बडनेरा विधानसभा मतदारसंघातून नवनीत राणा पाठोपाठ रवी राणा यांचाही पराभव होतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अमरावती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारा दुसरा विधानसभा मतदारसंघ तिवसा विधानसभा मतदारसंघ. तिवसा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या यशोमती ठाकूर ह्या विद्यमान आमदार आहेत. तिवसा विधानसभा मतदारसंघ हा यशोमती ठाकूर यांचा बालेकिल्ला. या विधानसभा मतदारसंघातून यशोमती ठाकूर या 3दा आमदार झाल्या. 2024 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत रवी राणा यांचा पराभव करण्यामागे यशोमती ठाकूर यांचा सिंहाचा वाटा आहे. बळवंत वानखेडे यांच्या पाठीमागे संपूर्ण ताकद यशोमती ठाकूर यांनीच लावली होती. काँग्रेसच्या फायर ब्रँड नेते म्हणून यशोमती ठाकूर यांची ओळख आहे. अमरावती व तिवसावरील होल्ड पाहता 2024 मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या तिवसा विधानसभा मतदारसंघातून यशोमती ठाकूर पुन्हा आमदार होतील असं चित्र आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारा तिसरा विधानसभा मतदारसंघ दर्यापूर विधानसभा मतदारसंघ. दर्यापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे सध्या खासदार झालेले बळवंत वानखेडे हे विद्यमान आमदार होते. बळवंत वानखेडे यांनी लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांचा पराभव करून ते अमरावतीचे खासदार झाले. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसला नवीन उमेदवार शोधावा लागणार आहे. आता नवीन उमेदवाराच्या पाठीमागे बळवंत वानखेडे, यशोमती ठाकूर यांची ताकद लावून काँग्रेस हा मतदारसंघ पुन्हा आपल्या ताब्यात घेण्यासाठी पूर्ण प्रयत्न करेल. दर्यापूर विधानसभा मतदारसंघ हा ST प्रवर्गासाठी राखीव मतदारसंघ आहे. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे बळवंत वानखेडे विरुद्ध भाजपचे रमेश बुदले यांच्यामध्ये लढत झाली होती. यामध्ये रमेश बुदले यांचा पराभव करत बळवंत वानखेडे आमदार झाले. अमरावती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारा चौथा विधानसभा मतदारसंघ अमरावती विधानसभा मतदारसंघ. अमरावती विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस सुलभा खोडके हे विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या सुलभा खोडके विरुद्ध भाजपचे डॉक्टर सुनील देशमुख यांच्यामध्ये लढत झाली होती. यामध्ये सुलभा खोडके यांनी देशमुख यांचा पराभव करत या मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार झाले. तसं पाहिलं तर सुनील देशमुख हे पूर्वी काँग्रेसचेच नेते होते. या विधानसभा मतदारसंघात सुनील देशमुख यांची ताकद होती. ते अमरावती विधानसभा मतदारसंघातून 1999 आणि 2004ला काँग्रेसच्या तिकिटावरती आमदार झाले. पुढे 2014 विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात व देशातली भाजप लाट पाहता सुनील देशमुख यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला व भाजपकडून लढलेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पुन्हा विजय झाला व ते या विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून तिसऱ्यांदा आमदार झाले. पण त्यानंतर 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत सुलभा खोडके यांनी त्यांचा पराभव केला. त्यानंतर पुन्हा सुनील देशमुख यांनी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करत घर वापसी. त्यामुळे 2024 मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून सुलभा खोडके किंवा मग डॉक्टर सुनील देशमुख या दोन्हीपैकी एका जणाला तिकीट मिळून एकच नेता या विधानसभा मतदारसंघातून आमदार होईल. त्यामुळे आता काँग्रेस या मतदारसंघात नेमकं तिकीट कोणाला देतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अमरावती लोकसभा मतदारसंघांतर्गत येणारा पाचवा विधानसभा मतदारसंघ अचलपूर विधानसभा मतदारसंघ. अचलपूर विधानसभा मतदारसंघातून प्रहार जनशक्तीचे बच्चू कडू हे विद्यमान आमदार आहेत. या विधानसभा मतदारसंघावरती बच्चू कडू यांचा निर्विवाद वर्चस्व आहे. बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्तीचा अमरावतीमध्ये चांगला होल्ड आहे. बच्चू कडू जरी अचलपूरचे आमदार असले तरी ते संपूर्ण महाराष्ट्रात प्रचलित असणारे नेते आहेत. बच्चू कडू हे नेहमीच अपंग, अनाथ यांच्यासाठी आंदोलनामार्फत काम करत राहिले. मात्र शिवसेना पक्षफुटी दरम्यान बच्चू कडू ही त्यांच्यामध्ये सामील असल्यामुळे त्यांच्या इमेजला थोडासा फटका बसला होता. पण लोकसभा निवडणुकीत त्यांनी नवनीत राणा यांचा पराभव करून या विधानसभा मतदारसंघात आपली ताकद दाखवून दिली. त्यामुळे सध्या तरी बच्चू कडू महाविकास आघाडी किंवा महायुती या कोणत्याच पक्षासोबत नाहीत. आता विधानसभा निवडणुकीपूर्वी बच्चू कडू या कोणता निर्णय घेतायत, आघाडीत किंवा युतीत जातायत की अपक्ष निवडणूक लढतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण अचलपूर विधानसभा मतदारसंघातून यंदाही बच्चू कडूचंच नाणं खणखणीत वाजेल असं म्हणता येईल. पण या विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे अनिरुद्ध देशमुख यांच्या पाठीमागे विद्यमान खासदार व यशोमती ठाकूर यांनी आपली संपूर्ण ताकद लावली तर या विधानसभा मतदारसंघात निवडणूक घासून होईल हे मात्र नक्की. अमरावती लोकसभा मतदारसंघांतर्गत येणारा शेवटचा विधानसभा मतदारसंघ मेळघाट विधानसभा मतदारसंघ. मेळघाट विधानसभा मतदारसंघातून प्रहार जनशक्तीचे राजकुमार पटेल हे विद्यमान आमदार आहेत. मेळघाट विधानसभा मतदारसंघ हा SC प्रवर्गासाठी राखीव मतदारसंघ आहे. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून भाजपचे रमेश मावसकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे केळराम काळे व प्रहार जनशक्तीचे राजकुमार पटेल यांच्यामध्ये तिरंगी लढत झाली होती. यामध्ये राजकुमार पटेल यांनी बाजी मारली. सध्या या विधानसभा मतदारसंघातून केळराम काळे हे भाजपसोबत असल्यामुळे या विधानसभा मतदारसंघात भाजप विरुद्ध प्रहार अशी लढत होऊ शकते. आता या विधानसभा मतदारसंघात प्रहार आपला करिश्मा पुन्हा दाखवतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, हे होते अमरावती लोकसभा मतदारसंघांतर्गत येणारे 6 विधानसभा मतदारसंघ. या 6 विधानसभा मतदारसंघात व अमरावतीमध्ये यंदा कोणाची ताकद राहील, या विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल, तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.